नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण मावळ तालुक्यातील मुंढावरे ग्रामपंचायतीमध्ये आहोत. आज सध्या वाढीव या गावामध्ये आहोत आणि वाढीव या गावामध्ये सध्या या ठिकाणी पाहतोय आपण की महिलांचा प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी ग्रामपंचायतीवर आलेला आहे. नक्की कारण काय आहे, काय नक्की त्यांच्या मागण्या आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत.
अ, माझं नाव अनुजा गरुड, मी मुंढावरे गावात राहते. आमच्या मुंढावरे गावाच्या हायवे पासून गावापर्यंत जाणारा रस्ता अतिशय सुनसाम आणि एकटा आहे.
हम्म.
आमच्या इथल्या सत्तर टक्के महिला कामाला जातात, तर त्यांच्यासाठी मुंढावरे गावामध्ये लाईट व कॅमेऱ्याची सोय व्हावी अशी आमची मागणी आहे.
बर.
मी मोर्चा यासाठी आणलेला आहे. बरेच दिवस झाला आम्ही सांगितलेलं आहे आम्हाला लाईट आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा महिलांच्या सुरक्षेसाठी जो प्रश्न मांडलेले आहेत ते पण ही लोक करतच नाहीये.
हम्म. हम्म.
पण का करत नाही याचंही कारण आम्हाला कळत आहे.
कोण कोण करत नाहीये?
ग्रामसेवक असो, स- सरपंच असो, यांनी कधी पाहणीच केलेलं नाही की यांनी आम्हाला एकदा सांगून झालेलं आहे हे सात महिन्यापूर्वी या लाईटीचा विषय आमच्या मा- गावात सगळ्यात अगोदर मागणी झाली होती, आम्हाला लाईटची गरज आहे, पण आजपर्यंत ती लाईट बसली नाही.
हम्म.
ह्या मुंढावरे, ह्या ओळख वाडुळे ह्या गावामध्ये लाईट बसतात, पण मुंढावऱ्याची गरज नाही यांना.
हम्म.
सगळ्यात जास्त इन्कम हा मुंडावऱ्यातून भेटतो यांना, पण यांना गरज नाहीये की लाईट मुंडावऱ्यात बसल्या पाहिजे, मुंढावरे गावातल्या महिला सुरक्षित झाल्या पाहिजे हे त्यांना वाटत नाहीये. सीसीटीव्ही कॅमेरे बसले पाहिजेत, लहान लहान मुली जातात आहेत. आज जीव मोठी धरून पोरी कामाला जातात, येताना पण साडेसहा वाजतात, पावणे सात वाजतात यायला, इतक्या अंधाराच्या मुली घरी येतात आहेत, पण त्यांच्या प्रोटेक्शनसाठी काहीच नाही विचार करत येते ग्रामसेवक असो किंवा हे काय ग्रामपंचायत.
बर. हम्म. मी बघा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा प्रश्न आहे किंवा आणखी काय प्रश्न आहे?
लाईटचा प्रश्न आहे, सीसीटीव्ही कॅमेराचा प्रश्न आहे, त्यांच्या प्रोटेक्शनसाठी.
हा. हम्म.
शाळेचा प्रश्न असा आहे की आमच्या जी शाळा आहे त्या शाळेमध्ये लहान मुलांना बाथरूमची सोय नाहीये, पाण्याची सोय नाहीये, फिल्टरची सोय नाही, टाकीची सोय नाहीये.
हम्म.
जी अंगणवाडी ती इतकी गळती आहे की मुलांनी बसावं कुठं हा प्रश्न पडतो.
बरं, पण आता सध्या जर पाहतोय आपण की तुमच्या शाळेमध्ये तुम्ही म्हणता की या घरी सोय आहेत, मग तुम्ही त्या बाबतीत ग्रामपंचायतीमध्ये निवेदन दिलं होतं का किंवा त्यांना सांगितलं होतं का?
हम्म दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, पण त्यावर ग्रामपंचायतने ऍक्शन घेतलीच नाहीये. मग त्याच्यासाठी
माझे नाव नीता अनिल गरुड, मी मुंढावरे गावात सी आर पी म्हणून काम करत आहे.
हम्म. बरं.
आम्ही अ, महिला अ, सक्षम महिला ग्राम संघातील या महिला आहेत, बचत गटाअंतर्गत सक्षम महिला ग्राम संघ आम्ही स्थापन केलेला आहे.
हम्म. बर.
त्या अंतर्गत आम्ही महिलांनी मोर्चा आणलेला आहे. आमच्या एवढ्याच मागण्या आहे की जे मुंढावरे फाटा ते गाव ते किंवा मंदिर मुंडावरेचे इथपर्यंत लाईटची सोय किंवा हे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सोय झाली पाहिजे. हे बाहेर जे लैंगिक अत्याचार किंवा गैरकृत्य घडतंय, हे कृत्य घडलं नाही पाहिजे इथून पुढं.
हम्म. हम्म.
हे कोणी घ- अचानक घडलं म्हणजे काय, जे बोलतात की घडल्याशिवाय नाही, मग घडलं तुम्ही काय ऍक्शन घ्याल का?
हम्म.
घडू नये म्हणून क- आम्हाला हे पाहिजे.
आणि ही हे उत्तर आम्हाला ग्रामसेवकांनी
हे बघा.
आणि हे उत्तर ग्रामसेवकांनी दिले होते
दिलेलं आहे, उत्तर ग्रामसेवकांनी दिले की तुमच्या गावात
ग्रामसेवकांनी काय उत्तर दिलं?
तुमच्या गावात ते घडले का,
तुमच्या गावात काही घडलं नाही ना,
हम्म?
घडले का म्हणजे हे
काही घडलं नाही ना.
घडलं.
घडण्याची अपेक्षा करतात का?
हम्म.
हा.
हम्म.
मग ते घडण्याची वाट बघतात का ते
हा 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 कोण म्हटलं असं हे?
ग्रामसेवक?
ग्रामसेवक काय म्हटले?
अ, अजून काही घटना घडली नाहीये ना.
हा हा मी तो तो पण आम्ही बसवणार नाही असं काय काय सांगाल तुम्ही?
हम्म.
स्वप्नाच्या भावेश थोरात, ग्रामपंचायत सदस्य.
हा हा. हम्म.
ह्या काल महिला माझ्याकडे आल्या होत्या त्यांची समस्या मांडण्यासाठी.
बरं. बरं.
म्हटलं आपण मोर्चा काढूयात या सगळ्यासाठी.
हम्म हम्म
तर आज ते मोर्चा घेऊन आले ते, पण तर कोणीच उपस्थित नाही.
बरं.
आम्ही दोन ते तीन सदस्य नाही ना उत्तर देऊ शकत सगळ्यांना. निवडून दहा जण आलेली आहेत तर दहा जणांनीच उत्तरं दिली पाहिजे ना.
हम्म. मग आता तुम्ही निवेदन कोणाला देणार आहात इथं?
आता ग्रामसेवकांना सरपंच मॅडम कडे गेलो तर सरपंच मॅडम पण नाही आहेत घरी.
ग्रामसेवक आहेत का? सरपंच पण नाही.
घरी नाही.
आपण उपसरपंच आहात.
हो.
आता पाहिलं आपण की या महिलांचा जो रोष आहे हा रोष अत्यंत खतरनाक असा रोष आहे.
हम्म.
या ठिकाणी लोकांचा बराचसे प्रश्न आहेत. एक उपसरपंच म्हणून तुम्ही काय सांगाल?
मी गावातनं मला अ, वारंवार या समस्या ज्या आहेत तर अ, मला सांगण्यात आल्या आणि मी अ, ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस आमची मासिक मीटिंग असते त्यावेळेस मी अ, सगळ्या मागण्या इथं सांगितल्या, तर त्याच्यावरती एक अ, जे काय ऍक्शन घ्यायची ते व- ग्रामसेवक आणि सरपंच यांनी घ्यायला पाहिजे ना.
हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्याच हातात आहे सगळं, आमच्या हातात काहीच नाही.
बरं.
आमचं आम्ही इथं आणून ठेवलं ना की ते ठा- ठीक आहे आम्ही घेतो निर्णय, पण ते निर्णय काही लगेच घेत नाही.
ग्रामसभेमध्ये हा विषय होत असेल ना?
हो, ग्रामसभेमध्ये आमचा निर्णय होतो, पण म- परंतु ब- आमच्या आम्ही जे काय मागण्या मा- मागितलं ते समजा आम माझ्या गावासाठी मी जे काय असेल ते सांगतो ना, तर ते वे- वेळेवरती होतच नाहीये.
मग त्याच्यात काय होतं? हम्म. हम्म.
आणि जे लाईटचा प्रश्न होता हे सगळ्यात पहिल्या मीटिंग मध्ये मी अ, हा मांडलेला आहे, तर तो आमच्या गावात झालाच नाही अजून.
मांडलेला आहे. बरं. हम्म.
आणि आता जर आता ग्रामसेवक काय मला स- ग्रामसेवकांनी सांगितलं की अ, हा जो हा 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 जो विषय आहे तर आपण ते अ, म्हणजे आम्ही सगळं मी आम्ही स्वतः त्यांना घेऊन गेलो होतो, तर लाईटीचा विषय अ, तो मार्गी लावायला, तर त्यांनी आता परत अ, सांगितलं की नाही ते एम एस सी बीचे पोल बसू, म्हणजे त्याला अजून परत सहा महिने घालवणार हे.
हम्म. हम्म. बोलो बोलो. हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या जर गावात काही दुर्घटना घडली तर हं.
त्यांचं जे म्हणणं असं आहे की वाडिवळेमध्ये आहे, वळकामध्ये आहे, फक्त मुंडावरेमध्ये ही गैरसोय येते,
हा हा मुंडावऱ्यामध्येच गैरसोय करतात आणि ज- हा जाणून बुजूनच आहे ना.
जाणून बुजून करतात का? हम्म, हम्म,
जर ब- आमच्या मागण्या जर पूर्णच करणार नसेल तर आम्ही करायचं काय?
हम्म.
आणि म- महसूल ऐंशी टक्के तर मुंडावऱ्यातलाच आहे आणि मुंडावऱ्यातच कामं करायला विचार केला जातो.
हम्म, हम्म.
जर असं असेल तर आम्हाला त्यांनी स- उत्तर द्यावं.
याबाबत ग्रामसेवक यांना प्रश्न विचारले असताना त्यांनी काय उत्तर दिले आपण तेही ऐकूया.
सर, त्यांचं निवेदन आत्ताच माझ्याकडे आलेलं आहे आणि याच्यापूर्वी पण आम्ही ग्रामपंचायत म्हणून वळक असेल, वाडवळे असेल, मुंढावरे असेल, आम्ही तिन्ही गावच्या ठिकाणी स्ट्रीट लाईटचं प्रयोजन आम्ही आमच्या मासिक सभेमध्ये आम्ही ठरावाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये दोन गोष्टीच्या अंतर्भूत आहे की शासकीय जे आपल्याला आपल्याला जे आहे, जे आपल्या शासकीय निकषामध्ये सर्व बसून ज्या गोष्टी करता येतात त्याचे तात्काळ ते आम्ही ते जे म्हणजे जे कुठले बसेल स्ट्रीट लाईट किंवा जे कुठली आहे त्याच्या आम्ही बसण्याचा प्रयत्न करून आम्ही ते टेंडर प्रक्रिया झाल्यानंतर ते आम्ही करून
स्थानिक विकासाच्या बाबतीत देखील समस्या आहे. स्थानिक पातळीवर विकास होत नाही.
सर, स्थानिक विकासाच्या माध्यमातून सर रस्ते वगैरे असतील तर आमचे झालेले आहेत. असेल फक्त बंदिस्त गटाराचा विषय तर त्या ठिकाणचे जे अत्यंत अत्यंत तातडीनं लवकरात लवकर करण्याचं जे आहे ते तात्काळ सर आम्ही त्याचा आता अंदाजपत्र वगैरे झालेलं आहे. त्याच्यानंतर जे निविदा प्रक्रिया आहे पूर्ण करून ते तात्काळ सुरू करण्याचा प्रयत्न करू.
प्राथमिक शाळा असेल.
किंवा अंगणवाडी असेल, शौचालयाची सुविधा असुविधा आहे आणि पिण्याच्या पाण्याची असुविधा
नाही सर, नाही सर, जे जिल्हा परिषद शाळेचं जे शौचालय होतं ते त्यांनी शाळेने पाडलेलं होतं, त्याची आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना नव्हती. परंतु आम्ही तात्काळ प्रस्ताव देऊन जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही एक स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून एक शौचालय त्या ठिकाणी तात्काळ मंजूर आहे. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पाऊस तात्काळ थांबल्यानंतर तात्काळ आम्ही ते प्र शौचालय कामकाज तात्काळ सुरू करू.
पिण्याच्या पाण्यासंदर्भात काय आहे तो प्रश्न?
पिण्याच्या पाण्यासंदर्भात सर स्वतंत्र टाकी आहे आणि त्या ठिकाणी दोन ॲरोसुद्धा आहेत, तर आम्ही त्यांना ते पिण्याच्या पाण्यामधून आहे
तिन्ही गावांना ते पुरेसं पाणी पोहोचतं का तिथे?
पोचतो सर. पाण्याची काही मला वाटत नाही की त्या सर त्या प्रत्येक माझ्या मसुली गावाला प्रत्येक मसुली गाव हे त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे.
अतिक्रमण संदर्भात काय ते त्यांचे प्रश्न होते, ते काय प्रश्न आहेत त्याला त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगा.
सर त्याच्या अतिक्रमणासंदर्भात सर आम्ही जे कोण अतिक्रमणधारक आहेत त्यांना आम्ही सर नोटीस वगैरे बजावलेली आहे.
महामार्गापासून मुंढावरे गावामधील अ, साधारण दोन ते अडीच किलोमीटरचं अंतर आहे. या गावातल्या बहुसंख्य महिला ह्या नोकरीनिमित्त बाहेर बसतात. महिलांची सुरक्षितता हा देखील या सगळ्या महिलांचा प्रश्न आहे. त्यासाठीच आजचा हा मोर्चा आहे. या सगळ्या सुरक्षितेबाबतीत काय सांगाल, सीसीटीव्ही किंवा स्ट्रीट लाईट?
सर आम्हाला सर
साधारणपणे हे जे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला किती कालावधी लागेल?
सर माझी मासिक मिटिंग झाल्याच्या नंतर जे काय ठरेल ज्या निविदा वगैरे या गोष्टी त्याला जवळपास एक महिन्याचा कालावधी जातो सर. आणि आता थोडं हो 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 हो
इथून पुढे एक एक महिना लागेल.
जांभूळला काही दिवसापूर्वी घटना घडली होती. त्या घटनेच्या अनुषंगाने सगळ्या महिलांचा संतप्त भावना आहे की जांभूळमध्ये एका महिलेला अ, पकडणी केली आणि मारहाण केली. तर या तुमच्या परिसरात देखील मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम आहेत, फार्म हाऊसेस आहेत, नागरिकांना वाढते आणि या सगळ्या बाबतीतच आहेत. आपल्याकडे किती नागरिकांना वाढले या सगळ्यांच्या नोंदी आहेत का? आणि आपल्याकडे जे भाडेकरू आहेत किंवा जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, या सगळ्यांचे अपडेट्स वगैरे केले, त्याबाबत पोलीस स्टेशनला आपण सगळी माहिती दिली का?
हां सर, आपल्याकडे आता पूर्ण बांधकाम जवळपास सर सतरा ऐंशी टक्के नव्वद टक्के तरी सर नोंदी आपल्याकडे आहेत, त्याच्यापूर्वी झालेले आहेत. आणि बरोबर जे दहा दहा वीस टक्के जे दहा पाच टक्के जसं जसं कामकाज पूर्ण होईल त्याच्या अनुषंगाने त्यांचा ॲफिडेविट वगैरे घेऊनच आपण ते नोंदी आपल्या आमच्या मिटिंगमध्ये घेऊनच आम्ही ते गोष्टी करतो सर.
साहेब, आणखी एक प्रश्न असा आहे की काही दिवसापूर्वी या ठिकाणी एक हॉटेल व्यावसायिक आहे की त्यांना त्यांनी आपल्याकडे नोंदीसाठी आग्रह धरला होता.
बरं, नाही सर, त्याची शहानिशा करतो सर, मी बघतो ते बघावं लागेल.
समोरच
प्रश्न एक असा आहे की मुला जो येतो अतिक्रमण आहे, बांधकाम आहे, पावसाळ्यात खूप पाणी तिथे तुंबलं होतं. आता तिथे गटाराची व्यवस्था नव्हती, पण मला तर बऱ्यापैकी गा गावात पाणी आलं होतं आणि लोकांना ते मार्ग गाडी चालवणं किंवा पायी जाणं सुद्धा अवघड होतं. ते अतिक्रमण झालं.
आम्ही जे आमचे सरपंच वगैरे त्या ठिकाणी गेले, त्याचा आम्ही पाहणी केली, पाहणी करून त्यांना आम्ही नोटीस दिलेली आहे. त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालय
पण तिथे गटारच नाही त्या पद्धतीत. गटाराची व्यवस्था केली पाणी तिथे जाऊ शकतो, तिथे जाऊन गेलो, तिथे गटारच नाही त्या जायचं.
नाही आता ॲक्च्युली
साहेब ते काम.
नाही सर, सर्वांनी सहकार्य केले तर सगळं मार्ग सर्व सर्व गोष्टी होतील ना सर.